आणि बाहेर बघा दुपारचे बारा वाजले बरोबर आणि कडकडीत ऊन पडले आज जरासं. चार ते पाच दिवसांनी आज ऊन पडले. काल सकाळी पडलेलं, परत दुपारी पाऊस चालू झाला आणि आता सकाळी उ- उठल्यावर पाऊस होता आणि आता ऊन पडले. असं आहे आजचं वातावरण. बघा कडक ऊन आहे असं. ही इकडे सावली येते आमच्या स्लॅबची आणि गेटच्या तिकडे ऊन दिसत असणार आहे तुम्हाला कॅमेऱ्यात. आणि एवढे गुलाब फुललेले आहेत गुलाबाला. कुंडी वरती आहे त्यामुळे मी खुर्चीवर उभा राहिले आणि शूटिंग घेते. हे बघा गुलाब, गावठी गुलाब आहे हा मस्तपैकी. आणि हा तर खूप दिवस झाला उमलला आणि ही आज दुसरी दोन फु दोन ते तीन फुलं आली ती चांगली. आणि हे एक पावसाळा आल्यावर हे झाड आपोआप कुठे पण जरी मूळ असलं, जरी पानं वगैरे काही दिसत नसली तर पाऊस लागला की ह्या पावसात ही वर येतात ही झाडं आणि अशी फुलं लागतात त्याला. बघा खूप फुलं आहेत त्याला अशी वेगवेगळे दोन कलर, केसरी आणि पिवळा असं मिक्स कलर आहे त्याच्यात. इथून आमचा फिश टॅंक दिसतोय. आणि सगळं आवरलं आहे माझं आत्ता. जरासं ऊन पडलं की बरं वाटतंय बाहेर. आणि खूप दिवसांनी म्हणजे कोकणात कपडे सुकवायचं मेन असतंय. ऊन पडलं की कपडे टाका, आत घ्या बाहेर घ्या असं चाललेलं असतंय ते. आणि माशांचं काम बघा कसं चाललंय, निवांत फिरायचं चाललंय. त्यांना टायमिंग झालं की खायला मिळणार हे माहिती आहे. नऊ ते दहा मासे होते पण त्यातले बरेचसे आता गेलेले आहेत ते. आणि आता राहिलेत फक्त हे चार आणि पाचच मासे राहिलेले आहेत. म्हणजे चार मासे पाणी खराब झालं की गेलेले आहेत ते, म्हणजे मरलेले आहेत. आणि हा एक मोठा बघा, पण त्यांना तो काही करत नाही, छोट्या माशांना तो काही करत नाही. त्याचा तो तिकडे त्याचा एकटाच तो फिरत असतो तिथे निवांत. आणि हे इकडे तिघंही असतात आणि हा हा एक एकटाच इकडे बसलेला असतो. हा यांच्याकडे मिक्स होत नाही आणि हे इकडे जरी आले तरी हा त्यांच्या मागे लागतो. असं हे माशांचं काम आहे. बघा हा आहे मोठा मासा, एकच शार्क मासा आहे. असे चार मासे होते हे, खूप मोठे मोठे होऊन ते असेच एक दोन दिले, थोडेसे इथे ठेवले असं झालं. आणि हे गोल्डन मासे कसे फिरतायत बघा आरामशीर, म्हणजे थंड असं पाण्यात ते, काय आवाज नाही त्यांचा, दंगा नाही, शांतपणे ते फक्त पाण्यात पोहायचं काम करत असतात. आणि मी जवळ आले की ते थोडेसे वरती येतात बघा, म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही खायला टाकायला आलो आहे. तर सर एक वाजता आले की जेवायला आम्ही बसायच्या अगोदर किंवा कधी कधी जेवण झालं की लक्षात येतं आहे आणि मग त्यांना आम्ही खायला टाकतो एक वाजताचं. आणि ते फक्त दोन चमचे त्यांचं खाणं आहे, त्यांना काही जास्त खायला लागत नाही. छोटे दोन चमचे आपले साखर चहा पावडरच्या डब्यात असतात ते चमचे छोटे, किंवा पोह्याचा आपला चमचा. बघा कसे करतायत ते. आता एका लाईनीत आलेत सगळे. आणि असं हे इथे फॅनखाली बसलं की खाली मी थोडं गरम झालं की जेवण करून आलं की इथं बसते आणि ह्यांच्याकडे आपोआप लक्ष जातं. आणि इकडे वर तर आमचा तो डॉगी ठेवला आहे त्याच्यावरती. आणि दुपारचे वाजले बारा. माझं जेवण भाजी आमटी सगळं झालं, भाकरी पण करून झाली, दोनच भाकरी करायच्या होत्या. आणि म्हटलं आता थोडंसं फॅनखाली बसूया. आणि इथे बसलं की आम्हाला दिसतंय तिकडे आमचे हे मासे, फिश टॅंक इथे ठेवलेलं. आणि मासे बघा इथे बसलं की त्यांच्याकडे लक्ष जातं, ते निवांत अगदी पाण्यात असे थंड बसलेले असतात. मला पण गरम झालं इथे येऊन बसले की त्यांच्याकडे बघून मला पण थंड वाटायला लागते. आणि म्हटलं चला आज तुम्हाला फिश टॅंक दाखवूया. तर मोठे मासे एवढे आहेत. तिकडे माझं गॅसवर आहे जेवण चाललेलं आहे, तिकडं आमटी शिजते, भाजी घातली फोडणीला आणि भात शिजतोय. तर मी एक तुम्हाला छोटीशी एक साधी एक माहिती थोडीशी देते, एक छोटीशी टीप देते किंवा ट्रिक सांगते आपली. आता सरांनी आमच्या आता भरपूर फळं एकदमच आणलीत आणि केळी पण आणलीत त्याच्याबरोबर, मग सगळंच काही संपत नाही. मग केळी आपल्या आता थोडे दिवस एक चार दिवस तरी राहतात आणि त्या खराब होऊ नये किंवा त्याच्यावर चिलटं येऊ नये म्हणून मी तुम्हाला काय ते दाखवते आता बघा पुढे. तर इथे प्लेटमध्ये थोडंसं मी पाणी घेतलं आहे आणि एक टिश्यू पेपर घेतला आहे आपला हा. आणि हा टिश्यू पेपर काय करायचा आहे आपण थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि इथे लावायचा. तो मी आता दाखवते तुम्हाला मी कसा लावते ते. बघा प्लेटमध्ये थोडंसं पाणी आहे, हा टिश्यू पेपर आहे आणि हे इकडे आपल्या केळी आहेत. तर केळीचं हे तोंड आहे, तर त्याला काय करायचं आहे, टिश्यू पेपर अलगदचा असा पाण्यात थोडासा बुडवून घ्यायचा अर्ध्याची अर्धी घडी घातली मी, असं अशी पट्टी तयार केली आहे. आणि किंचितशी आता पाण्यात बुडवून घेणार आहे मी. थोडासा ओलसर करायचा आहे, किंचितसा असा पाण्यात बुडवून घेतला आहे मी त्याला. आणि आता दाखवते तुम्हाला काय करायचं ते. तर हे आपले केळे आहेत, त्यांना हा असा टिश्यू पेपर इथे बांधून टाकला सगळ्या बाजूने. आणि ही केळी आपली खूप दिवस खराब होत नाही. हा देठ झाकून ठेवला त्याच्यामुळे चिलटं पण येत नाहीत आणि खराब पण होत नाही केळी. तर ही होती माझी छोटीशी एक ट्रिक, किंवा तुम्हाला मला जे माहिती होतं ते तुम्हाला म्हटलं शेअर करूया, म्हणून मी तुम्हाला दाखवलं हे. तर असं करून बघा, केळी खूप दिवस चांगली राहते. आणि पावसाळ्यात ते बारीक बारीकची चिलटं म्हणतो आम्ही त्याला, तुम्ही आता काय म्हणताय, तर ते याच्यावर बसत नाही. अशी माझी छोटीशी एक ट्रिक होती, बघा कशी वाटली तुम्हाला.